लेखापरीक्षण अहवालामध्ये शिरोळ नगर परिषदेच्या घरफाळा पाणीपट्टी करवसुलीच्या थकबाकीमध्ये मोठ्या प्रमाणात तफावत असल्यानं चौकशी होऊन दोषींवर योग्य ती कारवाई करावी या मागणीसाठी युवा नेते पृथ्वीराज सिंह यादव व त्यांच्या कार्यकर्त्यांनी आक्रमक भूमिका घेऊन मुख्याधिकारी निशिकांत प्रचंडराव यांना आज मंगळवारी सकाळी अकरा वाजल्यापासून घेराव घातला. अखेर चर्चेअंती मुख्याधिकारी निशिकांत प्रचंडराव यांनी थकीत कराच्या रकमेची चौकशी होऊन दोषी व्यक्तींवर कारवाई होईपर्यंत शिरोळमधील मालमत्ता धारकांची कर व त्यावरील व्याजदंड वसुली स्थगिती देत असल्याचं लेखी पत्र दिलं, अशी माहिती युवा नेते पृथ्वीराज सिंह यादव यांनी मंगळवारी पत्रकार बैठकीत दिली. श्री यादव बोलताना पुढे म्हणाले, शिरोळ नगर परिषदेकडील सन दोन हजार वीस एकवीस ते सन दोन हजार एकवीस बावीस या वर्षात झालेल्या लेखापरीक्षण अहवालात कराच्या थकबाकीमध्ये मोठ्या प्रमाणात तफावत आहे. याबाबत चौकशी करून कारवाई करण्याबाबत सन तीन चार दोन हजार चोवीस रोजी पत्र दिलं होतं. या पत्राच्या आधारे चौकशी व कारवाई होणं अपेक्षित होतं, मात्र नगरपालिका प्रशासनानं दुर्लक्ष केलं. याबाबत नगर परिषद मुख्याधिकारी तथा प्रशासक निशिकांत प्रचंडराव यांनी मनमानी कारभार करून संबंधितांना वाचवण्याचा प्रयत्न करत असल्याचं निदर्शनास आलं. त्यामुळे मंगळवारी थकीत कर वसुली तफावतीबाबत मुख्याधिकारी यांना जाब विचारण्यात आला. यावेळी या संदर्भात लेखी पत्र दिल्याशिवाय मुख्याधिकारी प्रचंडराव यांना कार्यालयाबाहेर जाऊ देणार नाही अशी भूमिका यादव व त्यांच्या समर्थकांनी घेतली. तदनंतर मुख्याधिकारी प्रचंडराव यांनी वस्तुस्थिती मान्य केली. त्यानंतर नगर परिषद कर वसुली विभागातील संबंधित कर्मचारी व अधिकारी यांच्यावर शब्दांचा भडीमार करत यादव यांनी मागील कर वसुली रेकॉर्डमधील चुका सर्वांसमोर मांडल्या. त्यात आर्थिक वर्षाचा उल्लेख नसणं, शिक्का नसणं, दप्तर बांधणी यातील गंभीर बाबी सर्वांसमोर उघडकीस आणल्या. यामुळे कर वसुलीच्या माध्यमातून नागरिकांना आर्थिक भुर्दंड सहन करावा लागतोय. अखेर मुख्याधिकारी प्रचंडराव यांनी नरमाईची भूमिका घेत सन दोन हजार वीस ते बावीस मधील थकीत कराच्या तफावतीबाबत अनुपालन अहवाल व फरक मिळकतधारक यांची यादी सादर झाल्यानंतर त्यांची मंजुरी मिळेपर्यंत नगर परिषदेच्या करवसुली मोहिमेस स्थगिती देत लेखी आश्वासन दिलं असल्याची माहिती श्री यादव यांनी पत्रकार बैठकीत दिली आहे.